प्रेक्षक हो, माफ करा, ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. मात्र जीवाभावाचा व्यक्ती गमावल्यानंतर दुःखात असणाऱ्यांना दुःख बाजूला सारून सरणाची ओली लाकडे जळत नाहीत म्हणून डिझेल किंवा टायर जाळण्याची वेळ ऐतिहासिक अहिल्यानगर शहरातील अमरधामात शोकाकुल नातेवाईकांवर येत आहे. अहिल्यानगर हे आहे ऐतिहासिक अहिल्यानगर शहरातील अंतिम चौकातील स्मशानभूमी अर्थात अमरधाम. या अमरधामला दुरावस्थेचे ग्रहण लागल्याचे पाहायला मिळत आहे. मृतांच्या नातेवाईकांचे पारंपरिक पद्धतीने अंत्यविधी करण्यास प्राधान्य असते. अमरधाममध्ये मृतदेह जाळण्यासाठी मिळणारी लाकडे पुरेशी नाहीत. त्यातच पूर्ण ओली झालेली लाकडे मिळत आहेत. ओली लाकडे असल्याने मृतदेह जाळण्यासाठी नातेवाईक पेट्रोल किंवा डिझेल वापरत होते. आता मात्र शेवटचा पर्याय म्हणून टायर जाळण्याची वेळ नातेवाईकांवर आली आहे. अमरधाममध्ये विजेची व्यवस्था आहे, पण अनेक लाईट्स आणि बल्ब बंद आहेत. काही बल्ब चालू असून आळीपाळीने लुकलुकत आहेत. प्रशासनाच्या या भोंगळ कारभारामुळे नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. मृतांच्या अस्थी ठेवणाऱ्या अस्थिरूमची देखील मोठी दुरावस्था आहे. आत प्रवेश केल्यानंतर अस्वच्छता आणि कचरा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. अमरधाममध्ये मोकाट कुत्री मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळत असून मोकाट कुत्र्यांचे साम्राज्य पाहायला मिळत आहे. प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे नगरकरांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. उपस्थित स्थानिक नागरिकांशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला असता अनेकांनी कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिला. मात्र अनेकांनी समस्या सुटली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. समाजहिताच्या या प्रश्नावर सत्यजित महाराष्ट्रने अहिल्यानगर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक प्रकाशजी भागानगरे यांच्याशी संपर्क साधला.
साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. हा, बोला ना.
आपल्या नगरच्या अमरधाममध्ये सध्या ना मोठ्या प्रमाणात आहे ना ओले लाकूड वापरण्यात येऊ राहिले अंत्यविधीसाठी.
बर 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 बर.
तर काय सांगता येईल?
प्रशासनाला बी हे करतो बरं का. जे ठीक आहे त्यांना आहे ना, आता आयुक्त आहे, आयुक्तांना आणि संबंधित ज्याच्याकडे तो विषय असेल तर त्याच्यावर बाबा त्यांच्या ते निदर्शनास आणून द्यावं लागेल. हा, काय की बाबा हे असा असा प्रकार होतो या ठिकाणी, आता दिलं त्याच्यामुळं एक तर सगळे दुःखद प्रसंगामध्ये असतात आणि मग त्याच्यात सगळे वेगवेगळे प्रयोग त्या ठिकाणी करत बसावे लागतील ते. म्हणजे अनेक जणांना कोणाला रॉकेल आणावं लागतंय, कोणाला पेट्रोल, डिझेल, काही जण तर अगदी टायर हे म्हणजे मनाला हे होतात ना, त्या गोष्टी खटकतात ना, की हे सगळं त्याच्याऐवजी जर लाकडं जर सुकी असतील, कोरडे असतील, हे बाकीचा विषय करण्याची गरज पडणार नाही ना. काही नाही, उद्याच आयुक्तांना भेटतो ना. आयुक्तांच्या ही बाब निदर्शनास आणून देऊ, संबंधित ज्याच्याकडे याचा पुरवठा आहे, या लाकडं असेल किंवा गौऱ्या असेल, त्या एजन्सीकडे त्यांना सूचना द्यायला लावतो.
हो हो, धन्यवाद.
Bureau report, Satyajit Maharashtra, Ahilyanagar.